नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज असं सुंदर असं कलेक्शन आणलेलं आहे. तुम्ही बघत असाल, मी असं मस्त असं कानातलं घातलेलं आहे बघा. सुंदर आहे, आहोंचं आहे हा. आणि इतकं सुंदर बसतंय ना, एकदम फिटिंग वगैरे इतकं मस्त बसतंय आणि दिसायला तर खूपच छान लुक येतो एकदम. आणि अजिबात असं जड वगैरे काहीच नाही, टोचत वगैरे काहीच नाही. खूप छान आहे. प्राईस पण काही खूप जास्त नाही आहे, एकदम ह्याच्यात आहे ती प्राईस. आणि एकदम असं रफ टफ आहे मैत्रिणी, हे बघा आहे, एकदम रफ टफ आहे, असं कुचकुचू नाही आहे, असं व्यवस्थित आहे अगदी. तुम्ही म्हणजे झोपेत जरी घातलेला तरी काही होणार नाही त्याला, असे मस्त आहे. बॅक कॅमेराने दाखवते बघा मैत्रिणींनो, मस्त आहे एकदम. मस्त अशी वरती कुडी दिलेली आहे, कुडी पण चांगल्या क्वालिटीची आहे आणि मध्ये असं सुंदर असा पिंक कलरचा खडा आहे. आणि हे पण आहोंचं जे आहे, जो हे दिलेला आहे तुम्हाला पॅच, तो सुद्धा एकदम रफटफ आहे. बॅक साईड पण बघून घ्या, एकदम एकदम म्हणजे रफटफ आहे. त्याला जॉईंट असल्यामुळे ते तुटण्याचं किंवा निघण्याचा प्रश्नच पडत नाही. मागे तुम्हाला असं हुक आहे, फिरकी म्हणून प्लॅस्टिकची आहे आणि ही सुंदर अशी कुडी आहे. माझा कॅमेराचा हाच विषय जास्त. मस्त आहे एकदम बघा, सुंदर आहे. कुडी तर खूपच छान आहे, नाजूक आहे. ज्याला कोणाला आवडत असेल ना त्यांनी घ्या, मस्त अशी आहे बघा, आहोंची आहे, मस्त आहे. कुडीची क्वालिटी सुद्धा बेस्ट जाणार आहे. आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि आपल्या व्हिडिओ आवडत असेल तर शेअर तर नक्कीच करा मैत्रिणींनो. हे बघा कुडीची क्वालिटी बघा आणि त्याचा मोती पण बघा, एकदम सुंदर आहे. असा निघणारा किंवा कसला असा नाही आहे, एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये आहे. खूपच छान आहे, मस्त जाणार आहे. ज्याला आवडत असेल त्यांनी नक्की घ्या, खूप सुंदर क्वालिटीचा आहे. आणि त्याचा जो मोती आहे आणि जो त्याचा जो हे दिलेला आहे बघा, बघून घ्या, जवळून दाखवते. क्वालिटी खूप छान आहे आणि प्राइस जाणार आहे याची 80 रुपये. या इयरिंगची क्वालिटी मस्त आहे आणि त्याची प्राइस तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, 80 रुपयाला जाणार आहे तुम्हाला हे. ज्याला कोणाला घ्यायचं आहे त्यांना सांगते, पण 500 रुपयाच्या पुढे तुम्हाला खरेदी करायची आहे ऑनलाईन, नाही तर तुम्ही शॉपमध्ये ऑफलाईनला सुद्धा आपल्याकडे खरेदी करू शकता. प्राइस सेम राहणार आहे तुम्हाला ऑफलाईनला सुद्धा 80 रुपयामध्ये. मस्त आहे, ज्याला आवडत असेल त्यांनी नक्कीच बाय करा.
आणि इमिटेशन ज्वेलरी आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे त्याची गॅरंटी वॉरंटी हा प्रकार काही नसतो, पण क्वालिटी बेस्ट आहे. 6 महिने तुम्ही वापरू शकता, रोजसुद्धा वापरू शकता, ही अशी क्वालिटी आहे. आता कोणाला आहे बघा हेवीमध्ये आवडत असेल, मस्त असं कोयरीचा आकार आहे, मस्त आहे. बॅक कॅमेराने पण दाखवते. मोतीची क्वालिटी खूप सुंदर आहे. मोती आणि त्याची जी फिनिशिंग आहे, त्याच्यात जे वापरलेले मटेरियल आहे ते खूप छान आहे. क्वालिटी बेस्ट जाणार आहे मैत्रिणींनो. आणि ह्याच्यामध्ये ग्रीन आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे. वरती हा व्हाईट स्टोन दिलेला आहे तुम्हाला मस्त असा. मागे तुम्हाला अशी फिरकी दिलेली आहे, त्याला डबल कोटिंग आहे, प्लॅस्टिक पण आहे आणि ते पण आहे. हेवीमध्ये जाणार आहे. बघा तुम्हाला सिंगल पीस दाखवते, असा आहे मस्त असा. खाली बघा सुंदर असं चंद्र आहे, चंद्रावरती सुंदर अशी कोयरी दिलेली आहे तुम्हाला, खूप मस्त आहे. आणि युनिक काहीतरी पाहिजे असेल काठपदर साडीवरती किंवा आपल्या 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 ह्याच्यावरती जर सपोज पैठणी वगैरे जर असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्हाला हे खूप सुंदर जाणार आहे. क्वालिटी एकदम सुंदर आहे. प्राईस जाणार आहे याची 100 रुपयाला. खूपच छान आहे आणि थोडंसं वजन आहे ह्याला, थोडंसं वजन आहे, त्याच्यामुळे हे मटेरियल थोडं चांगल्या क्वालिटीचं असल्यामुळं त्याला थोडं वजन दिलेलं आहे. हे जाणार आहे 100 रुपये. तर तुम्हाला शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागणार आहे, ते पण सांगते. 500 रुपयाच्या पुढे तुम्ही खरेदी केली तर तुम्हाला शिपिंग चार्जेस लागणार नाही. त्याच्यातच आता दुसरं एक युनिक असं दाखवते, सुंदर असं दाखवते बघा. नाजूक साजूक ज्याला आवडत असेल त्यांनी नक्कीच घ्या. युनिक आवडत असेल तर युनिक वस्तू नक्कीच घ्या.
उद्या गावाला जाणार आहे मी.
याच्यामध्ये ना त्याच्यामध्ये तुम्हाला पिंक आणि व्हाईट कलरचे मोती आहेत, मोती आणि मस्त असं पिंक कलरचे खडे दिलेले आहेत तुम्हाला. स्टोन आहेत मध्ये, तीन स्टोन आहेत बघा. आणि आकार पण बघून घ्या, आकार असा आहे ना वेगळाच आहे याचा थोडासा बघा, आकार सुद्धा छान आहे आणि घातल्यावर सुद्धा सुंदर दिसणार आहे. याची प्राइस जाणार आहे, या कानातल्याची तुम्हाला प्राइस जाणार आहे 60 रुपये. शॉपवर आलात तरी तुम्हाला हीच किंमत मिळणार आहे. आणि तुम्हाला जर ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तर तुम्हाला शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागणार आहे. आणि आता तुम्हाला दाखवते मायक्रो पॉलिशमध्ये आलेले आहेत आपल्याकडे. मायक्रो पॉलिशचे सुद्धा छान आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला बघा हे मायक्रोपॉलिशचे 6 महिन्याची गॅरंटी असते मैत्रिणींनो. खूप छान मध्ये जातात. पॅटर्न बघून घ्या आणि त्याच्यावर सुंदर अशी डिझाईन आहे बघा. मस्त अशी मीनाकारीचं काम, मीना नाही आहे ते कोरलेलं आहे, एकदम सुंदर आहे बघा. सोन्यासारखी डिझाईन आहे एकदम. ह्याची प्राइस जाणार आहे तुम्हाला 130 रुपये. शॉपला आला तरी तुम्हाला हीच प्राइस मिळणार आहे. बघून घ्या, सुंदर आहे. साधे आहे त्याचा आकार स्टार मध्ये आहे, त्याच्यावरती सुंदर अशी डिझाईन केलेली आहे. मस्त असं कोरीव काम आहे याच्यावरती आणि मागे तुम्हाला अशी फिरकी दिलेली आहे. ओपन फिरकी आहे, ती मध्ये घुसून फिरण्याची नाहीये, त्याच्यामुळे तुमच्या कानाला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. आणि 6 महिने एकदम छान वापरू शकतो आपण, डेली यूजला सुद्धा वापरू शकतो मैत्रिणींनो हे. तर बघा, आवडत असेल तर नक्कीच खरेदी करा, नाही तर शॉपवरती या, अजून तुम्हाला व्हरायटी सुद्धा मिळेल शॉपवरती मिळेल बघायला. ही एक डिझाईन आहे. त्याच्यानंतर स्टारमध्ये दाखवते बघा मैत्रिणींनो, अजून एक डिझाईन आहे. स्टारमध्ये पण बघा किती सुंदर युनिक अशी मस्त अशी डिझाईन. खाली तुम्हाला मस्त अशी जाळी दिली आहे बघा, ओपन आहे पूर्ण असं ट्रान्सपरंट आहे आणि वरती तुम्हाला असं सुंदर असं डिझाईन दिलेलं आहे. हे सुद्धा जाणार आहे तुम्हाला 30 रुपयाला. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागणार. जे आवडत असेल मैत्रिणींनो ते स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला बुकिंग करा आपलं मस्त असं. खूप छान आहे बघा. 130 रुपये, पण शिपिंग चार्जेस तुम्हाला एक्स्ट्रा लागणार आहे, ते पण सांगते. परत परत का सांगते, परत कसं होतं मैत्रिणींनो, तुम्ही नंतर आहे ना मग मला म्हणजे हे करतात की नाही तुम्ही 130 रुपये सांगितले होते, मग असं नको व्हायला, गैरसमज नको व्हायला, म्हणून साठी परत परत सांगते. बघा, सुंदर असं आहे बघा, अष्टक आकाराचं आहे, अष्टकोन. सगळे बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते की जेणेकरून त्याच्यावरची डिझाईन तुम्हाला प्रॉपर दिसली पाहिजे. आणि बॅक साईडला तुम्हाला अशी फिरकी आहे, तुम्हाला फिरकी सुद्धा एकदम अशी घट्ट अशी दिलेली आहे. डिझाईन दिसते का मैत्रिणी? तुम्हाला आवडत असेल ते स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप करा. हे सेम प्राइसला सगळे जाणार तुम्हाला 130 रुपयाला जाणार आहे. हे जे मायक्रोपॉलिशचे जे तुम्हाला दाखवते आता ते सगळे जाणार आहे तुम्हाला 130 रुपयामध्ये.
ज्याला कोणाला राऊंड शेप आवडतो ते सुद्धा बघा, राऊंड शेपमध्ये सुद्धा आहे. राऊंड शेपमध्ये सुद्धा तुम्हाला डिझाईन दिलेली आहे. जे तुम्हाला आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो आणि आपला बुकिंग करा. हे सुद्धा 130 रुपयालाच जाणार आहे. शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा. 500 रुपयाच्या पुढे खरेदी केली तर शिपिंग चार्जेस लागत नाही. मग तुम्ही काहीही खरेदी करू शकता. जे आपण व्हिडिओमध्ये जे जे प्रोडक्ट दाखवलेले आहेत ते तुम्ही खरेदी करू शकता. आता हा बघा मस्त असा आहे, ओव्हल शेपचा आहे. तो पण तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते कसा वाटला तो बघा नक्कीच. लाईक शेअर नाही करत मैत्रिणींनो तुम्ही, लाईक शेअर कमेंट्स करा ना थोडीशी. सुंदर अशी आहे बघा, मस्त आहे आणि सोन्यासारखंच आहे. अगदी त्याची जी फिनिशिंग आहे ना ती अगदी तुम्हाला सोन्यासारखीच दिलेली आहे. मायक्रो पॉलिशमध्ये जातात ते. मायक्रो पॉलिशचे जे दाखवले तुम्हाला ते सगळे जाणार आहे 130 रुपयामध्ये. आणि जे आपण मोतीचे ते दाखवले किंवा आहोंचं जे तुम्हाला कानातलं दाखवलं, आहोंचं जे 80 रुपयाला आहे. आणि जे मोतीचं दाखवलं होतं तुम्हाला चंद्रकोर आणि हे 100 रुपयाला जाणार आहे. आता नवीन एक आणलेला आहे आपण बघा, आवडत असेल तर नक्की घ्या, ट्राय करायला घ्या मैत्रिणींनो. मी तर काय ट्राय केलेला नाहीये. ज्याला कोणाला मेहंदी काढता येत नाही किंवा आपल्याला एकदम इन्स्टंट पाहिजे डिझाईन, आता आपण तर पार्लरमध्ये काही जाऊ शकत नाही आणि आपल्याला पटकन हातावरती काढायची म्हणलं तर आपल्याला वेळ पण पाहिजे, तर त्याच्यासाठीच तुम्हाला ऑप्शनलमध्ये आणलेलं आहे बघा. सुंदर असं डिझाईनमध्ये हे स्टिकर आहेत, हे स्टिकर आहेत, हे तुम्हाला हातावरती चिटकवायचे आणि त्याच्यावरती मेहंदी स्प्राईट करायची आहे. किती सोपं काम आणले बघा बरं मैत्रिणींनो तुमच्यासाठी. बोटांचे सुद्धा डिझाईन आहे, 5 बोटं ही मध्यभागी घाला तुम्ही, ती कुठेही काढू शकता किंवा हा तुम्ही इथे सुद्धा काढू शकता, मागे इथे सुद्धा काढू शकता. तुम्हाला जसं करता येईल तसं तुम्ही घेऊ शकता मैत्रिणींनो. आणि काही महाग नाहीये, ते 25 रुपयाला एक पीस आहे. 10 रुपयाचा मेहंदीचा कोन आणि हे 25 रुपयाचं, 35 रुपयामध्ये आपलं काम होतं. आणि आपण हेच जर आपण पार्लरमध्ये करायला गेलो तर आपल्याला 200 ते 250 रुपये आपल्याला मोजावे लागतात एका हाताचे, ते पण सांगते तुम्हाला. कारण नुसते आपण जर ही डिझाईन काढली तर आपल्या हातावरती तर आपल्याला पार्लरमध्ये 100 रुपये घेतात. तर ह्याच्यामुळे आपलं काम इतकं सोपं होणार आहे आणि घरच्या घरी ते सुद्धा बघा किती सुंदर आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन्स आहे वेगवेगळ्या. आता ही पहिली डिझाईन्स आहे. तुम्हाला दोन्ही हाताचे पाहिजे तर 50 रुपयाला जोडी मिळते, सिंगल घ्यायचं असेल तर 25ला मिळेल. आता हे बघा जी डिझाईन आहे तीच वेगवेगळ्या आहेत, प्रत्येक डिझाईन तुम्हाला वेगवेगळी दाखवते. आता ही दुसरी डिझाईन बघा, फुलं फुलं आहेत मस्त असं. आणि हे स्टिकर आहे ना, काढायचं आणि आपल्या हातावरती चिटकवायचं आणि त्याच्यावरती फक्त मेहंदी तुम्हाला फिरवायची आहे. बघा किती सोपं काम केलंय बघा. तुम्हाला 60 रुपयामध्ये आपले दोन्ही हात आवरून जातात. आणि तेच जर आपण पार्लरमध्ये गेलो तर 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये. आता सीझन आहे तर ते तुम्हाला पाहिजे ते पैसे सांगून मेहंदी काढून घेतात. हे तर नक्कीच आहे. खरं खरं बोलते का नाही सांगा मैत्रिणींनो तुम्ही. आता बघा ही तिसरी डिझाईन आहे. तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती डिझाईन घ्या, मस्तच आहे. सगळ्या डिझाईन युनिक आहे. आता ही चौथी डिझाईन, हे मी उलटं धरलंय, हे असं आहे ॲक्च्युली, तुम्ही आता ते समजून घ्या. पाचवी डिझाईन आणि सहावी डिझाईन, प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे. तुम्हाला जी आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि व्हॉट्सअपला मेसेज करायचा. याला शिपिंग चार्जेस लागणार आहे. तुम्ही जर 2-3 वस्तू एकत्र घेतल्या तर शिपिंग चार्जेस लागणार नाही. आणि शॉपवर आलात तर अतिउत्तम. आता हे तुम्हाला अरेबिकमध्ये होते. आता तुम्हाला दुसरा एक आहे, त्याच्यामध्ये पूर्ण हातावरती आपण जे छाप मारतो ते सुद्धा आणलेले आहेत बघा. हे पूर्ण हातावरती डिझाईन आहे, जसं दाखवलेलं आहे तुम्हाला तसे स्टिकर काढायचे आहेत, आपल्या हातावरती चिटकवायचे आहेत. बघा हे पण जाणार आहे तुम्हाला. हा 30 रुपयाला तुम्हाला एक पीस जाणार आहे. दोन घेतले तर 50 रुपयाला जातील. पूर्ण डिझाईन बघायच्यावर जवळून दाखवा. हे पूर्ण स्टिकर आहे. आता ते स्टिकर आपण काढू नाही शकत. जर ते एकदा काढलं तर ते परत ते चिटकलं नाही. नाही तर मी तुम्हाला काढून पण दाखवलं असतं. हे बघा. आणि हे यूज अँड थ्रो आहे, एकच टाइम वापरू शकतो आपण, परत परत वापरू शकत नाही, ते पण सांगते. नाही तर मैत्रिणींनो तुम्ही सांगाल की ताई तुम्ही दिलं आम्हाला आणि आम्ही परत वापरायला घेतलं तर ते वापरताच आलं नाही. नाही मैत्रिणींनो, ते तसं नाही आहे. हे यूज अँड थ्रो आहे, वन टाइम तुमचं यूज होणार आहे, ते पण सांगते. किती डिझाईन आहे तुम्हाला डिझाईन दाखवून देते. ही पहिली डिझाईन, ही दुसरी डिझाईन, तिसरी डिझाईन, चौथी डिझाईन, पाचवी डिझाईन आणि सहावी डिझाईन. जी डिझाईन तुम्हाला आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्या, नाही तर पूर्ण पाहिजे असेल तर पूर्ण सुद्धा मिळेल, त्याच्यामध्ये डिस्काउंट करून देईल मी तुम्हाला पूर्ण शीट पाहिजे असेल तर. आता लग्न सराई असते, आपल्या घरात भरपूर जण असतात, प्रत्येकालाच घाई गडबड असते लग्नाची, त्याच्यामुळे पटापट छाप काढून झाले की झालं. तर बघा, आवडत असेल तर नक्कीच मैत्रिणींना स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला बुकिंग करा. आणि आपलं शॉप आहे नवीन सिडको नाशिकमध्ये, सुदर्शन किराणाच्या समोर रेणुका कलेक्शन आहे. आणि व्हॉट्सअप नंबर आहे, पिन करते मी, ते पिन पण करते नंबर.
7276783427 हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे मैत्रिणींनो. ह्याच्यावरती तुम्ही जे काही तुम्हाला आवडत असेल, जे काही तुम्हाला कलेक्शन आवडत असेल तर ते तुम्ही बुक करू शकता व्हॉट्सअप नंबरला. तर चला आजपुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. आणि अशी मस्त अशी मेहंदी आणलेली आहे, हा नवीन प्रोडक्ट आणलेला आहे आपल्या शॉपमध्ये. आवडत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि खरेदीसुद्धा करा. आणि तुम्ही जे वापरल्यानंतर तुम्ही त्याची फीडबॅकसुद्धा द्या, कसं वाटतं ते बघा आणि नक्कीच सांगा. चला तर आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला संध्याकाळी बरोबर 7 वाजता. नक्कीच या मैत्रिणींनो आणि नवीन मैत्रिणींना सुद्धा जॉईन.